धुलेली आहे.
जा ना मलावर मला धवास अशी घासायची नाही.
अरे धुलेली आहे ही.
हा समजला
मला नाही जमत या.
समजला का रे?
अरे ते बोंबील कापत बसलेलं पाहिजे.
टाइम बघा, अजून घड्याला बदली केला, एक शिलना बदली करताय तुला. चला तर चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं सहा वाजलं. चला आता चला या मालाची गाडी आली, उतरून जाऊ सगळा माल. याला हल्लाच का.
टप काढू का खाली बोचत?
चला तर काहीच पोचलो दुकानामध्ये. हे बघा किती मोठं मोठं आणलं आज. त्यांच्या गावऱ्या दाखवतो मी तुम्हाला. या बघा नुसत्या लाल भराक गावऱ्या आहेत. याची याची गावरी हे लाल आहे, इकडून माती खाली राही. मस्त मावरा आहे बघा. मोठी मोठी पापलेट आणलेली आहेत. मोठी म्हणजे भाऊ किती आहेत किती आहेत, एक पाव किलोचा त्याच्या आतमध्ये असतील. मस्त बोंबील आहेत, सॉरी बागर. आणि या वावी आणल्या, काल्या वावी भेटल्या, मोठ्या पिवळ्या वावी आहेत पण साईज बारीक आहे. या सगळ्या अंड्यान भरलेल्या आहेत. या बघा सगळी गाबोली भरलेली वाव. ही पापलेटात, व्हाईट पापलेटात आणि व्हाईट पाण्याची आहेत. ही बघा व्हाईट पाण्याची पापलेटात. या बघा सगळी व्हाईट पाण्याची पापलेटा भेटतील तुम्हाला. या बघा पिवळ्या वावी आहेत पण वावींची साईज बारीक आहेत. या बघा ही एक आहे आणि ही एक आहे. एक आईला एक मला, ती काली वाव पण एक आईला एक मला असा आहे. आता एकदम म्हणजे जवरा मावरा पाहिजे तवरा आणलेला, जास्ती काही आणला नाही आईनी. मावरा माग आहे त्याची मुला एकदम कमी कमी आणलेला का आपल्याला खपला बी पाहिजे ना. आता ही जागेवर समजा हजार रुपये किलो खपली पाहिजे, मोठी असल्यावर कशी लई खपतंय, बारीक साईज लवकर खपय नाही त्याच्या मुला. तर पण कस्टमर घेऊन जाणार आता, कारण की काली वाव बोलल्यावर पिवळी वाव तर न्यायलाच लागेल असा. चला तर गाईस पोहोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर बघा जाम भारी भारी मावरा, मस्त मावरा. एक एक किलोचा पापलेटात, अर्धा अर्धा किलोचा पापलेटात, जिताऱ्यात अर्धा अर्धा किलोच्या यो आणलेला, मोठी सुरमा आणलेली आहे. ही व्हाईट पाण्याची पापलेट आणलेली आहे ही बघा इकडं व्हाईट पाण्याची पापलेट, एक पापलेट अर्धा किलोचा पापलेट मस्त. लवकर लवकर या आपल्या दुकानाला एकदा भेट द्या. जिताऱ्यात मस्त आहेत, दीड दीड किलोच्या जिताऱ्यात. या साईडला मस्त बोंबील आहेत, बोंबलांची साईज बारीक आहे पण पावमध्ये पाच सहा पीस येतील असं बोंबील आहेत, मस्त मांदिली आहेत बघा. आणि या साईडला बागर आहेत. आणि या पोची आणल्यान, गाबोलीचं नाही आहेत, सगळं बिना गाबोलीचं आहेत आज, सगळं खाली आहेत. हे बघा खालीच भेटतील सगळं, पुढं चुकून भेटली तरच.
आणि या साईडला सगळा माझा मावरा भरलेला. हे बघा कुपं पण दिल्या मस्त जिताऱ्या रावस त्या टोली आणलेल्या आज. या बघा ते माशा ज्या हैराण केले करणार काय, आकलून आकलून कंटाळा आला. सोन्या ओढरा आईचा बिशा नाही हो, मोठ्या आईने बघला ना तुला उचलून खाली टाकीन. काही ना उठणार, लय भारी झोपतोय रे, लय भारी. ये आता दुकानावले हात ये का हो झोप झोप. चला तर गाईज या जेवायला या. बघा दुपारचा टाइम बघा किती झाले. अरे हे काय अजून शिलना टाकला आहे, शिल एकच असते, दोन ते अलाराम वाजाते टन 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 घंटी वाजाटी असतात. हे बघा मस्त भात या ऐकलं का कोडील पापलेडा पापलेडा या साईडला मस्त गाबोळी दिली.
पापलेटांचं.
या साईडला काय दिले रे भेंड, भेंड्यान टाकल्या बोंबील नाही बोंबलान भेंड्या टाकल्यान मस्त लागतं ना खायला, पण जाम भारी लागतात. आणि या साईडला मस्त पापलेडा तळलेली आहे. ते एक काले माशाची बोटी वाटतं, काला मासा आहे आणि कालज्या दिलेल्या आहेत.
हम्म.
या जेवायला या.
पापलेट.
कसा लागतं रे? ये ये जेवायला ना. अरे तुझ्या आता लागतं ना बडव्या इकडे
आपलं माहिती आहे ना काहीतरी लावायचं सोप्पा.
अरे त्याला का फक्त तसा
काय
अरे नाही अरे पाय हे करतात, चप्पल घातले ना मी असं या
मग चप्पल माझी मागते ना तो पायपूस ना
अरे नाही आहे मी चप्पल चांगली मी धुवून आणले नाक्यावल्या.
मला पायपूस सांगा आम्ही ना बसते हा तू धरला ना नलावर नलावर धावासे अशी घसायची नाही
चप्पल बघ काही चांगली धुलेली आहे. अरे धुलेली आहे.
हा समजला
मनानं जमत आहे.
समजला का रे?
अरे ते बोंबील कापत बसलेलं पाहिजे.
धर सोन्या, ये त्याला धर, ये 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 त्याला धर, ये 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 ये. अरे धर त्याला, धर धर ना त्याला, धर त्याला, धर धर त्याला.
तो पण प्राणीच आहे ना जिता, मग तो धरीता नाही त्याला.
अरे भीती वाटते त्याला. यो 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 यो
यो काय धरी? तो बोका काय कानाचा
बोका काय शोच आहे तो, काय बोलतात त्याला गावा इंग्लिश आहे तो बोका.
बोका.
धर धर सोन्या धर धर, बघतो काय, धर त्याला, न तो तुला धरला याला बघ.
अरे घाबरगुंड्या, अरे अटकला.
अरे अरे अटकला, आता ना जाणार तो. धर ये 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 सोन्या, ये याला ये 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 ये. ही बघा आई आली. आता मी माझ्या दुकानावर जायला निघता. टाइम बघा किती झाला, साडेचार वाजून गेला. धूप तर लावलेलं रेडी करून झालेलं लाव, सगळा मावरा पण भरलेला माझ्यासाठी. चला आता चल बंटी, एक एक ताट घेऊन चल पुढं चल.
चल.
चला तर काही झालो मी माझा दुकान बंद करून इथं आईजवळ. आज गिराक जास्ती होता, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काही जास्ती काही करला नाही. तर आता इथं आले, आईचा दुकान बंद करला, अजून टाईम आहे. पहिले मी माझ्या जागवारमध्ये डिझेल भरून येता. बरेच दिवस झाले जागवारमध्ये डिझेल भरला नव्हता, त्याच्यामुळे पहिले जाता काटा तर एकदम खाली आले. घरात आता आता ना बंद परावं असा. ही बघा आई पैसे मोजता. आता मला पैसे सगळे त्यांनी डिझेल भरला. दे लवकर. येन कोण
पाचशे टाक.
पाच लिटर
हप्ता बघा नो.
बस. काटा बघा किती डिझेलला आवराच तिथं तेव्हा जाऊ नका, काहीच नाही ते पेट्रोल, सॉरी डिझेल नाही ते. चला पोचलो पेट्रोल पंपावर, या पेट्रोल भरू मस्त, सॉरी डिझेल भरू. चलो चला तर काहीच पोचलो घरानं. येता येता कोलबी आणले. टाइम बघा, अ- अजून घड्याला बदली केला, एक शिल ना बदली करताय तुला. क्या गुंडा बनेगा रे तू. यो बघा मस्त खुर्चीवर झोपले. माव म्याव माव माव माव. यो मच्छी मटण खेळ याला फक्त पेडिगिरी देतो खायला. हम्म, बस हे मच्छी मटण याला काहीच ना काहीच परिणाम होणार याच्यावर. बघा आवरी जवळ आणले तर त्याला वास येत नाही, आता दुसरी कुठली माजर असली लगेच यायला असता खायला. नाही का रे सोन्या? हुशार आमचा सोन्या. चला तर पोचलो दुकानामध्ये ना. बंटी ते ऐकलं आपला मस्त सगळी भांडी घासून घेतले. तोपर्यंत मी सगळा मावरा सगळा बंद करून जिता, जिचे तिथं सगळा करून जिता. व्हिडिओ इथं संपत. आज माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.